आणि सभ्य आहे. जसं मुसोलिनीचं केलं तसं काही करण अशी अपेक्षा भारतीय लोकांकडून नाही, पण अति झालं तर काही होऊ शकते. ठीक आहे. बेरोजगार पोट्याले रोजगार नाही भेटले, ठीक आहे, मग अग्निवीर आणली 17 वर्षाची 4 वर्षावर, ठीक आहे, आणि पोट्याच्या हाताला रोजगार नाही भेटले तर पोट्टे मुसोलिनी बी करू शकते. ठीक आहे, म्हणून हो नाही हा तो जाग्यावर येत नाही. आता तर रशियामध्ये बक्षीस जाहीर केलं का जे लोक मुलांना जन्म घालेल त्यांना रशियन गव्हर्नमेंटनं बक्षीस जाहीर केलं. मुलं, मुली नाही. काहून का त्याला का आणायचं आहे? लेवल आणायचं आहे. का आणायचं आहे? हा, लेवल आणायचं आहे. तर लेवल लवकर येऊ शकते. आपल्यासोबत त्याने एखादं ॲग्रीमेंट फॅग्रीमेंट केलं. आता ज्यानं बायका टाकल्या त्याला काही पोराच्या भावना घेऊन समजन अशी काही जे आहे कल्चर, ते असा कधीच विचार करत नाही का अशा भावनेतून हा आपल्याकडं पाहत आहे. भलाही भारतातला माणूस त्याच भावनेतून पाहत असन, ठीक आहे. आणि भारतातले सगळे तुम्हाला सांगतो, थायलंडमध्ये मी गेलो का नाही, भारतातल्या लोकायले इतकं गलिच्छ समजतात ते. इंडिया म्हणलं का तुमची इज्जत काढून टाकते ते, ठीक आहे. आणि थायलंडमध्ये भारतातले लोक कायले जाते हे सारेलेच माहीत आहे, ठीक आहे. तिथं पब, दारू, ठीक आहे, सब सब शराब शवाब कबाब सब मिलता है, ठीक आहे. तर त्याच्यासाठी जाते लोक. आणि कोणत्याही कोणत्याही थायलंडच्या मुलीकडं त्याच नजरेनं बघतात आणि म्हणून ते आपल्याकडं अशाच नजरेनं बघतात. भारतीय लोकायले अजिबात चांगलं समजत नाही थायलंडचे लोक, अजिबात नाही, ठीक आहे. मी गेलो त्या एरियात, ते पाहून आलो, ते मला आवडलंच नाही, म्हणजे कल्चरच नाही, इतकं बेकार कल्चर होतं ते, ठीक आहे. मी तिथून लगेच 1 तास थांबलो, ते वापस आलो तमाशा पाहून. आणि पुरे भारतातले लोक त्या पोऱ्या नाचून राहिल्या, त्याच्यावर पैसे उडून राहिले, ठीक आहे, सब तमाशा. आणि पैसे खालतं पडून राहिले, त्या पैशावर बी नाचून राहिले, ठीक आहे. इथं पाया पडते लक्ष्मीले आणि तिथं पैशावर नाचते साले, ठीक आहे. मग तुम्ही जर तिथं गेले ना तर तिथं कधी भविष्यात जर गेले तर त्या पब बीबमध्ये जाते ना लोक, अक्षरशः पैसे उडवते आणि त्याच पैशावर नाचते. आणि इथं आल्यावर, ठीक आहे, लक्ष्मी पूजण्या दिवशी देवपाटात ठेवते पैसे. बाप्पा बाप्पा बाप्पा, मला पुन्हा 2-4 वेळा थायलंडले जाऊ देजो, ठीक आहे. आणि इतकी भयंकर हे आहे. मग आता लक्ष द्या रे, तर अजूनही रशियाचं, ठीक आहे, लोकसंख्येचं तंत्र बरोबर आलं नाही, ठीक आहे. खतरनाक आहे बरं. एक वेळा लोकसंख्येचा ग्राफ बिघडला हा तो जाग्यावर येत नाही. आता तर रशियामध्ये बक्षीस जाहीर केलं का जे लोक मुलांना जन्म घालेल त्यांना रशियन गव्हर्नमेंटनं बक्षीस जाहीर केलं. मुलं, मुली नाही.
काहून का त्याला का आणायचं आहे? लेवल आणायचं आहे. का आणायचं आहे? हा, लेवल आणायचं आहे. तर लेवल लवकर येऊ शकते आपल्यासोबत त्याने एखादं ॲग्रीमेंट फॅग्रीमेंट केलं. आता ज्यानं बायका टाकल्या त्याला काही पोराच्या भावना गिवना समजन अशी काही अपेक्षा करू नका. ठीक आहे, मी कोणाला म्हणून राहिलो समजून घ्या. ठीक आहे. <laughs> त्याच्यामुळे ठीक आहे, तुमच्यासाठी तर ॲग्रीमेंट गिग्रीमेंट रशियासोबत मी करू शकतो. मी जर तिथं गेलो तर मी पहिले हे ॲग्रीमेंट करीन, बाबा भारताच्या पोराचं भलं झालं पाहिजे. रशियाचं नागरिकत्वही भेटू शकते तुम्हाला. ठीक आहे, तिथं जाऊन चांगले उद्योगधंदे तुम्हाला, ठीक आहे, फक्त पुतीनले झेला लागन. कोणाले? <laughs> पुतीनले. पुतीन याच्यासारखाच आहे. ठीक आहे. मग आता हे दुसरं महायुद्ध संपलं आणि पुरे रोमच्या चौकात 6-7 लाख लोक जमा झाले. किती लाख? मुसोलिनी त्याच्या राजगृहात होता आतमध्ये. हा, लोक जमा झाले, जे त्याच्या मोठ्या राजवाड्याच्या दरवाजाला लाता मारायला लागले. हा लोकांचा झुंड होता. एक दणका, दोन दणका, तीन, चार, पाच, सहाव्या दणक्यात दरवाजा तोडला. जे लोक घुसले त्याच्या घरात, ठीक आहे, हा मुसोलिनी पळून राहिला, लोक त्याच्या मागं. पकडला आणि असा मारला रे त्याले, ज्या कोणत्यावर पडन त्या कोणत्यावर मारला. कोणाले? बरं मारला, कपडे काढून नागोया करून मारला. त्याच्या बायकोले पकडलं, तिले मारलं, दोघाले नागोळ केलं, कपडे काढले पुरे. बरं मारल्यानंतर मरेपर्यंत मारलं, मेल्यावरही मारलं. बरं लोकांचं समाधान तेवढ्यानं बी नाही झालं. बरं लोकायनं दोघाचे पाय बांधले आणि ठीक आहे, सगळ्या वरच्या मजल्यावर बिल्डिंगले टांगलं उलट, दोघाले नागोळ. याचं लाईव्ह टेलिकास्ट चालू होतं युरोपात. आणि हे पाहून राहिला होता हिटलर. कोण पाहून राहिला होता? आणि तारीख होती, 28 मे 1945. ठीक आहे, 29 गेली आणि 30 मेले. हिटलरले वाटलं का लोक आपल्याला याच्यापेक्षा बेकार मारन. मी तारखीसहित सांगून राहिलो. हा, काय सांगून राहिलो? 29 गेली, 30ले, ठीक आहे, त्याची गर्लफ्रेंड होती. कोणाची? हिटलरची. तिले गोळी मारली पहिले आणि स्वतःले मारून घेऊन आत्महत्या केली. कोण? त्याला माहीत होतं याच्यापेक्षा बेकार मारण लोक आपल्याला. ठीक आहे, आत्महत्या करायला लागली भाऊ घरात घुसून. जगावर राज्य करायचं स्वप्न पाहत होता हिटलर, बंद जग जिंकाचं. काही चुका केल्या त्यानं अहंकारात, नाही तर आता बंद्या जगावर हिटलरचं राज्य असतं. होतं बांड्याच मिशीचं एवढं. आणि देश पाहिला तर असे नड्डी पिचकली तर मरण जगाच्या पाठीवर. म्हणजे बायकोच्या कपाळाची टिकली तरी मोठी राहते, ते एवढूसच आहे असं लहानशी टिकली जर्मनी. पण तुफान आहे. पण माना लागन, पहिल्याही महायुद्धात हारलं, दुसऱ्याही महायुद्धात हारलं, तरी आजही युरोपात सगळ्यात पैसेवाला देश जर्मनी आहे. इंग्लंड भिकारी लागलं लागन तर फ्रान्सपाशी जेवढे पैसे नाही तेवढे जर्मनीपाशी आहे. ठीक आहे, तर असं आहे. म्हणून माय म्हणणं एवढंच आहे का कोणीही एवढ्या अहंकारात राहू नये. ठीक आहे, कोणीही लोकांवर खूप अन्याय अत्याचार करू नये. मी असं म्हणत नाही का माझ्या देशात हिटलरसारखं काही व्हावं, ठीक आहे, पण त्यांनी समजून घ्यावं का काही होऊ शकते. मी असं म्हणत नाही का असं करण लोक, भारतातले लोक चांगले आणि सभ्य आहे. ठीक आहे, काय चांगले आणि सभ्य आहे. जसं मुसोलिनीचं केलं तसं काही करण अशी अपेक्षा भारतीय लोकांकडून नाही, पण अति झालं तर काही होऊ शकते. ठीक आहे, बेरोजगार पोट्याले रोजगार नाही भेटले, ठीक आहे, मग अग्निवीर आणली 17 वर्षाची 4 वर्षावर, ठीक आहे, आणि पोट्याच्या हाताला रोजगार नाही भेटले तर पोट्टे मुसोलिनी बी करू शकते. ठीक आहे, म्हणून हो नाही अशीच अपेक्षा मी करतो. बाकी तुम्ही तुमचं.